जलसंपदा नियमन प्राधिकरणाच्या बैठकीत जायकवाडी धरणात 12.84 टीएमसी पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मराठवाड्यातील जायकवाडी धरणात नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यातील धरणांमधून यंदाच्या हंगामात 12.84 टीएमसी पाणी सोडण्याचा निर्णय जलसंपदा नियमन प्राधिकरणाच्या बैठकीत घेण्यात आला. धरणांमधून पाणी सोडण्यास मात्र अजून आठवडाभराचा कालावधी लागणार आहे. जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाच्या निर्णयानुसार 15 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर दरम्यान हे पाणी सोडणे बंधनकारक आहे. जायकवाडीच्या वरील धरणांमध्ये एकूण 64.11 टीएमसी पाणी यंदाच्या पावसाळ्यात उपलब्ध झाले आहे. दुष्काळी परिस्थितीशी मुकाबला करीत असलेल्या मराठवाड्यासाठी जायकवाडी धरणात 19.5 टीएमसी पाणी सोडण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र ही मागणी मान्य न करता केवळ 12.84 टीएमसी पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
29 seconds.